तळहातावरील रेषेमध्ये आपलं भविष्य बघू नका, कारण भविष्य त्यांचं पण चांगलं असतं ज्यांना हातच नसतात. त्यामुळे आहे त्या हाताने मेहनत करा आणि आपलं सुंदर असं भविष्य घडवा. नमस्कार मित्रांनो, स्पर्धानीती अकॅडमीच्या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर मी वैभव गुंजाळ आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, काही महत्त्वाच्या गोष्टी सांगण्या अगोदर किंवा लेक्चरला सुरुवात करण्या अगोदर मला अतिमहत्वाची एक गोष्ट तुम्हाला शेअर करायची आहे. ती म्हणजे मित्रांनो, माझ्या काही तांत्रिक आणि वैयक्तिक कारणामुळे मागचे काही दिवस मी तुम्हाला युट्यूबवर सेवा देऊ शकलो नाही. जी अर्थशास्त्र विषयाची सिरीज आपण सुरू केली होती त्या सिरीजमध्ये थोडासा खंड माझ्या तांत्रिक आणि वैयक्तिक कारणामुळे पडला, त्याबद्दल मी अगदी मनापासून सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि इथून पुढे जास्तीत जास्त गोष्टी तुम्हाला युट्यूबवर देण्याचा माझा प्रयत्न राहील, त्याबद्दल निश्चिंत राहा. आता मित्रांनो, आपण अर्थशास्त्र विषयाची जी सिरीज सुरू केली होती त्या सिरीजचे चौदा लेक्चर्स आपल्या आतापर्यंत झालेले आहे. आगामी COMBINE एक्झामला समोर ठेवून जी सिरीज आपण सुरू केली होती त्याचे चौदा लेक्चर्स आपले झालेले आहे. हे आहे आता लेक्चर क्रमांक पंधरा. ज्यांनी कोणी अजून अगोदरचे लेक्चर ते बघितले नसतील त्यांनी कृपया बघून घ्या, नक्की तुम्हाला काम येतील. आता मित्रांनो, हे आहे लेक्चर क्रमांक पंधरा. आता या लेक्चर क्रमांक पंधरा पासून आपल्या सिरीजचं स्वरूप आपण थोडंसं चेंज करतोय, ते आपल्या स्वरूपामध्ये थोडासा बदल करतोय. तो म्हणजे कसा, तर बघा मित्रांनो, अर्थशास्त्र विषयामध्ये जे प्रश्न विचारले जातात त्या प्रश्नांचा करंटला थोडासा टच असतो किंवा करंटला धरून ते प्रश्न, चालू घडामोडीला धरून ते प्रश्न विचारले जातात. आलं लक्षात? त्यामुळे अर्थशास्त्र विषयक चालू घडामोडी आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे, कारण त्यावर आपल्या अर्थशास्त्रातले पण प्रश्न सुटतात आणि चालू घडामोडीतले काही प्रश्न त्यामध्ये विचारले तर ते पण सुटतात. त्यामुळं अर्थशास्त्र विषयक चालू घडामोडी आपल्यासाठी खूप महत्वाच्या आहे. आता मित्रांनो, राहिलेले काही दिवस आहे, त्या दिवसांमध्ये आपण जास्तीत जास्त या अर्थशास्त्र विषयक चालू घडामोडी कव्हर करूयात, ज्याचा फायदा तुम्हाला अर्थशास्त्रात पण होईल आणि चालू घडामोडीत विचारलं तर तिकडे पण. आलं लक्षात? मग लेक्चर क्रमांक पंधरा पासून आपण या अर्थशास्त्र विषयक चालू घडामोडी, त्या इकॉनॉमिक्स मधल्या चालू घडामोडीविषयी जे प्रश्न विचारले जातात ते मुद्दे जास्तीत जास्त कव्हर करू. आलं लक्षात? चालेल. अजून एक महत्वाची गोष्ट मित्रांनो, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची आणि टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. लेक्चरच्या अपडेटसाठी किंवा वेगवेगळ्या माहितीसाठी आपलं टेलिग्राम चॅनल किंवा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून ठेवा. आलं लक्षात? चालेल. आता आपण कुठलाही वेळ न घालवता सरळ आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करूयात. आता मित्रांनो, सुरुवात करण्या अगोदर एक अति महत्वाची गोष्ट, ही आपली अर्थशास्त्र या विषयाची ऑनलाईन बॅच आहे. अर्थशास्त्र या विषयाचं वन स्टॉप सोल्युशन मी या बॅचमध्ये दिलेलं आहे. ज्यांना कोणाला अर्थशास्त्र विषय अवघड जातो ते जाऊन ही बॅच जॉईन करू शकता. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या आपल्या ऍपची लिंक दिलेली आहे, तिथे जा, आपला ऍप डाउनलोड करा, तिथे तुम्हाला ही बॅच अगदी माफक शुल्कात मिळून जाईल. आलं लक्षात? चालेल. आता आपण आपल्या लेक्चर क्रमांक पंधराला सुरुवात करूयात. बघा मित्रांनो, आपल्या लेक्चर क्रमांक पंधराचा पहिला आणि अतिमहत्वाचा आपला मुद्दा आहे तो म्हणजे सोळावा वित्त आयोग. काय बोला? सोळावा वित्त आयोग. आता हे शिकवण्याला सुरुवात करण्या अगोदर एक महत्वाची गोष्ट सांगतो. ह्या लेक्चरमध्ये तुमचा एक मार्क फिक्स म्हणजे फिक्स आहे. तुम्ही म्हणता सर कसं? तर बघा, या लेक्चरमध्ये तुम्हाला जो प्रश्न किंवा या लेक्चरमध्ये मी सगळं जे घेणार आहे त्यावर तुम्हाला हंड्रेड अँड वन पर्सेंट प्रश्न येणार म्हणजे येणार. कधी येणार काय येणार ते मी सांगू शकत नाही, पण आतापर्यंतच्या आयोगाच्या प्रश्नावरून मी शंभर टक्के सांगू शकतो या मुद्द्यावर प्रश्न येतो म्हणजे येतो. मग तो तुम्हाला इकॉनॉमिक्स मध्ये येईल किंवा चालू घडामोडीमध्ये येईल, पण येईल म्हणजे येईल. मी काय बोलतोय कळतंय? चालेल. मग आपण आपला आता लेक्चर क्रमांक पंधराचा पहिला मुद्दा शिकायला सुरुवात करूयात, तो म्हणजे सोळावा वित्त आयोग. बोला काय मुद्दा आहे आपला आज? सोळावा वित्त आयोग. बोला काय मुद्दा आहे? सोळावा वित्त आयोग. मी काय बोलतोय कळतंय? मग सोळाव्या वित्त आयोगाबद्दल विस्तृतरित्या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत. पंधरावा वित्त आयोग असेल, चौदावा वित्त आयोग असेल, याच्यावर खूप सारे प्रश्न आयोगाचे आहेत. त्यामुळे सोळावा वित्त आयोगावर येणार याबद्दल काहीच आपल्याला संदेह असायला नाही पाहिजे. येणार म्हणजे येणार. सोळावा वित्त आयोग बघा मित्रांनो, या सोळाव्या वित्त आयोगाची स्थापना झालेली आहे एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस. चला बोला, सोळाव्या वित्त आयोगाची स्थापना कधी झाली? एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस. हे सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थितरित्या लक्षात ठेवा. प्रश्न येणार म्हणजे येणार, कधी काय प्री मेन्स कधी ते नाही सांगू शकत, पण येणार म्हणजे येणार. आलं लक्षात? चालेल. स्थापना एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस. कशाची? सोळावा वित्त आयोग. कितवा वित्त आयोग? सोळावा वित्त आयोग. मित्रांनो, या सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत अरविंद पनगडिया. कोण बोला? अरविंद पनगडिया. कोण बोला? अरविंद पनगडिया. स्थापना कधी झाली सोळाव्या वित्त आयोगाची? एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस. अध्यक्ष कोण आहेत? अरविंद पनगडिया. कोण बोला? अरविंद पनगडिया. हे नाव व्यवस्थितरित्या लक्षात ठेवा. या सोळाव्या वित्त आयोगाचे सचिव मित्रांनो ऋत्विक रंजनम पांडे. बोला, सोळाव्या वित्त आयोगाचे सचिव कोण आहेत? ऋत्विक रंजनम पांडे. बोला, सोळाव्या वित्त आयोगाचे सचिव कोण आहेत? ऋत्विक रंजनम पांडे. सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? अरविंद पनगडिया. आता तुम्ही मला म्हणताल सर अध्यक्ष अरविंद पनगडिया हे आम्हाला समजलं, तुम्ही तीन तीन वेळेस का आमच्याकडून म्हणून घेताय ते? तर मित्रांनो, आतापर्यंतच्या प्रश्नावरून अध्यक्षावर शंभर टक्के प्रश्न असतो आणि सचिवावर पण प्रश्न असतो. त्यामुळे आपल्याला सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष परफेक्ट, कुठेही कन्फ्युजन होता व्यवस्थित माहितीच पाहिजे आणि सचिव पण अगदी व्यवस्थितरित्या माहितीच पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, या सोळाव्या वित्त आयोगाचे पूर्णवेळ सदस्य आहेत तीन. किती सांगा? तीन. त्यामध्ये कोण कोण आहे बघा, अजय नारायण झा, त्यानंतर ॲनी जॉर्ज मॅथ्यू आणि त्यानंतर निरंजन राजाध्यक्ष. बोला, सोळाव्या वित्त आयोगाचे तीन पूर्णवेळ सदस्य कोण कोण? अजय नारायण झा, ॲनी जॉर्ज मॅथ्यू आणि निरंजन राजाध्यक्ष. अशा प्रकारे हे सोळाव्या वित्त आयोगाचे तीन पूर्ण वेळ सदस्य आहेत. आणि त्यानंतर सोळाव्या वित्त आयोगाचा एक अर्धवेळ सदस्य आहे, त्या म्हणजे सौम्या कांती घोष. कोण बोला? सौम्या कांती घोष. अशा प्रकारे तीन प्लस एक अशा प्रकारे चार सदस्य हे सोळाव्या वित्त आयोगाला आहेत. एक अध्यक्ष हा सोळा सोळाव्या वित्त आयोगाला आहेत. कोण सांगा? अरविंद पनगडिया. आणि एक सचिव सोळाव्या वित्त आयोगाला आहेत, ज्याचं नाव काय आहे? ऋत्विक रंजनम पांडे. हे सगळ्या गोष्टी व्यवस्थित लक्षात ठेवा. चालेल, पुढे बघा, याचा कालावधी काय आहे, कोणत्या कालावधीसाठी या सोळाव्या वित्त आयोगाच्या शिफारशी विचारात घेत घेण्यात येणार आहे? तर बघा मित्रांनो, दोन हजार सव्वीस सत्तावीस ते दोन हजार तीस एकतीस अशा प्रकारे हा सोळाव्या वित्त आयोगाचा कालावधी व्यवस्थित लक्षात ठेवा. तुम्हाला जर असं ऑप्शन असेल दोन हजार सव्वीस ते एकतीस तर हे पण बरोबर, आणि दोन हजार सव्वीस सत्तावीस हे आर्थिक वर्ष ते तीस एकतीस हे आर्थिक वर्ष हे पण बरोबर. मग अशा प्रकारे तुम्हाला दोन्हीपैकी काही जरी ऑप्शन असलं तर ते बरोबर असेल. मी काय बोलतोय कळतंय? चला बोला मग, सोळाव्या वित्त आयोगाचा कालावधी काय आहे? दोन हजार सव्वीस सत्तावीस ते तीस एकतीस किंवा दोन हजार सव्वीस ते एकतीस. त्यानंतर मित्रांनो या सोळाव्या वित्त आयोगाला एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत अहवाल देणे आवश्यक आहे. कधीपर्यंत अहवाल द्यायचा यांना? एकतीस डिसे सॉरी हा एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत. याची स्थापना कधी झालेली आहे? एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस ला. आणि अहवाल कधीपर्यंत द्यायचा? एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आणि मित्रांनो या सोळाव्या वित्त आयोगाच्या शिफारशी एक एप्रिल दोन हजार सव्वीस पासून लागू होतील, तर त्या कधीपर्यंत? एकतीस मार्च दोन हजार एकतीस पर्यंत. अशा प्रकारे हा सोळाव्या वित्त आयोगाच्या शिफारशी दोन हजार सव्वीस ते दोन हजार एकतीस पर्यंत जे आहे तर त्या राहतील. त्यानंतर मित्रांनो सोळाव्या वित्त आयोगाची पहिली बैठक झाली चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस नवी दिल्ली येथे. चला बोला, सोळाव्या वित्त आयोगाची पहिली बैठक कुठे झाली? चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला कुठे? नवी दिल्ली येथे. कुठे? नवी दिल्ली येथे. मी काय बोलतोय कळतंय? ह्या पेजवर जेवढी माहिती मी तुम्हाला दिली ही अति अति आणि अति महत्वाची आहे, जी स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला हमखास कामी येणारी आहे. त्यामुळे तुमच्या ही अगदी परफेक्ट आणि पाठच असली पाहिजे. चला बोला, मी आता फास्ट मध्ये काय गोष्टी विचारतो. बोला, सोळाव्या वित्त आयोगाची स्थापना कधी झाली? एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस. सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहे? अरविंद पनगडिया. कोण बोला? तिकून पुटपुटत चला. कोण बोला? अरविंद पनगडिया. सचिव कोण आहे? ऋत्विक रंजनम पांडे. बोला कोण? ऋत्विक रंजनम पांडे. त्यानंतर तीन पूर्णवेळ सदस्य आहे. कोण कोण? अजय नारायण झा, ॲनी जॉर्ज मॅथ्यू आणि निरंजन राजाध्यक्ष. बोला, तीन पूर्णवेळ सदस्य कोणते? अजय नारायण झा, ॲनी जॉर्ज मॅथ्यू आणि निरंजन राजाध्यक्ष. आणि एक अर्धवेळ सदस्य आहे ज्यांचं नाव आहे सौम्या कांती घोष. कोण बोला? सौम्या कांती घोष. सोळाव्या वित्त आयोगाचा कालावधी काय आहे? दोन हजार सव्वीस सत्तावीस ते तीस एकतीस. असं जर ऑप्शन असेल दोन हजार सव्वीस तर एक सव्वीस ते एकतीस तर हे पण बरोबर करायचं. त्यानंतर कधीपर्यंत अहवाल द्यायचा यांना? एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. कधीपर्यंत अहवाल द्यायचा? एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. हा अहवाल त्यांनी एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला दिला की एक एप्रिल दोन हजार सव्वीस पासून या म्हणजे आपल्या आर्थिक वर्षापासून जे आहे तर याच्या शिफारशी विचारात घेतल्या जातील. कितव्या वित्त आयोगाच्या? सोळाव्या वित्त आयोगाच्या. त्याच्यानंतर एक एप्रिल दोन हजार सव्वीस पासून शिफारशी लागू होतील. आणि या आयोगाची पहिली बैठक कधी झाली? चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. कुठे झाली? नवी दिल्ली येथे. कुठे झाली? नवी दिल्ली येथे. मी काय बोलतोय ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या लक्षात घ्या. तुम्ही स्क्रीनशॉट मारून घेऊ शकता जेणेकरून ही माहिती परफेक्ट तुमच्याकडे राहील. आलं लक्षात? चालेल, आता आपण पुढे जाऊयात. सोळाव्या वित्त आयोगाबद्दल अजून काही महत्वाच्या गोष्टी बघूयात.
मी सगळं सांगणार आहे मित्रांनो. जर सोळाव्या वित्त आयोगावर प्रश्न आला तर तो जाणार नाही म्हणजे नाही. आणि त्याच्या रिलेटेड अजून पण इतकी माहिती सांगणार आहे की याच्या रिलेटेड जरी काही गोष्टींवर प्रश्न विचारला तर तो तो पण तुमचा जाणार नाही. त्यामुळे सगळं लेक्चर अगदी व्यवस्थितरित्या बघा. आलं लक्षात? चालेल. बघा मित्रांनो, आपण सोळाव्या वित्त आयोगाबद्दल काही महत्वाच्या गोष्टी बघितल्या. म्हणजे कितव्या वित्त आयोगाबद्दल? सोळा. म्हणजे याच्या अगोदर, याचा अर्थ याच्या अगोदर किती वित्त आयोग झालेले आहेत? पंधरा. किती वित्त आयोग झालेले आहेत? पंधरा. मग आयोग कधी कधी तुम्हाला हा पण प्रश्न विचारतं की पहिला, दुसरा, तिसरा असे चार वित्त आयोग देतं, त्यांचे अध्यक्ष आणि त्यांचा कालावधी, अशा प्रकारे जोडा लावायला पण आपल्याला प्रश्न येतो. त्यामुळे आपले अगोदरचे जे पंधरा वित्त आयोग आहे तर हे पंधरा वित्त आयोग कधी स्थापन झाले, त्यांचे अध्यक्ष कोण कोण होते आणि त्यांचा शिफारस कालावधी काय काय आहे हे आपल्याला माहिती असणं गरजेचंच आहे. त्यामुळे आतापर्यंतचे जे पंधरा वित्त आयोग आहेत तर त्या पंधरा वित्त आयोगाबद्दल आपण माहिती बघूयात. म्हणजे ते वित्त आयोग पण परफेक्ट ठेवा आणि सोळाव्या वित्त आयोगाबद्दल पण डिटेल माहिती लक्षात ठेवायची. म्हणजे आला प्रश्न तर जायलाच नको. आलं लक्षात? बघा, पहिला वित्त आयोग मित्रांनो स्थापन झालेला एकोणीसशे एक्कावन्न. आलं लक्षात? वित्त आयोगाचं काम काय होतो, कधी स्थापन होतो, कशाद्वारे होतो, कुणाद्वारे होतो, हे सगळं मी नंतर सांगणार आहे, काळजी करू नका. फक्त लेक्चर शेवटपर्यंत बघा. बघा, पहिला वित्त आयोग आहे ज्याची स्थापना झालेली आहे एकोणीसशे एक्कावन्न ला. कधी सांगा? एकोणावीसशे एक्कावन्न ला. आणि याचे अध्यक्ष आहेत के सी नियोगी होते. कोण? के सी नियोगी. आणि मित्रांनो याचा शिफारशी आपण विचारात घेतल्या एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे सत्तावन्न. बोला, पहिला वित्त आयोग कधी स्थापन? एकोणीसशे एक्कावन्न. का कोण अध्यक्ष? के सी नियोगी. शिफारस कालावधी काय? एकोणीसशे बावन्न ते सत्तावन्न. दुसरा वित्त आयोग कधी स्थापन? एकोणीसशे छप्पन्न. अध्यक्ष कोण? के संथानम. कधी शिफारस कालावधी कोणता याचा? सत्तावन्न ते बासष्ट. त्यानंतर तिसरा वित्त आयोग एकोणीसशे साठ ला स्थापन, अध्यक्ष कोण? ए के चंदा. त्यानंतर शिफारस कालावधी काय आहे? एकोणीसशे बासष्ट ते सहासष्ट. त्यानंतर चौथा वित्त आयोग एकोणीसशे चौसष्ट ला स्थापन, अध्यक्ष पी व्ही राजमन्नार. आणि कधी याच्या शिफारशी होत्या? एकोणीसशे सहासष्ट ते एकोणसत्तर. त्यानंतर पाचवा वित्त आयोग एकोणीसशे अडुसष्ट ला स्थापन, महावीर त्यागी हे पाचव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष. त्यानंतर एकोणीसशे एकोणसत्तर ते चौऱ्याहत्तर हा त्याचा शिफारस कालावधी होता. त्यानंतर एकोणीसशे बहात्तर ला सहावा वित्त आयोग स्थापन, ज्याचे अध्यक्ष होते ब्रह्मानंद रेड्डी. एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते एकोणऐंशी हा त्याचा शिफारस कालावधी होता. त्यानंतर सात नंबरचा वित्त आयोग एकोणीसशे सत्याहत्तर ला स्थापन झाला, ज्याचे अध्यक्ष होते जे एम शेलार आणि याचा शिफारस कालावधी होता एकोणीसशे एकोणऐंशी ते चौऱ्याऐंशी. त्यानंतर मित्रांनो आठवा वित्त आयोग स्थापन झाला एकोणीसशे त्र्याऐंशी ला, ज्याचे अध्यक्ष होते वाय बी चव्हाण आणि याचा शिफारस कालावधी होता एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणनव्वद. त्यानंतर नववा वित्त आयोग स्थापन झाला एकोणीसशे सत्याऐंशी ला, ज्याचे अध्यक्ष होते एन के पी साळवे आणि ज्याचा शिफारस कालावधी होता एकोणीसशे एकोणनव्वद ते पंच्याण्णव. त्यानंतर मित्रांनो दहावा वित्त आयोग स्थापन झाला एकोणीसशे ब्याण्णव ला, ज्याचे अध्यक्ष होते के सी पंथ आणि याचा शिफारस कालावधी होता एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार. त्यानंतर मित्रांनो अकरावा वित्त आयोग स्थापन झाला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला, ज्याचे अध्यक्ष होते ए एल खुस्त्रो आणि याचा शिफारस कालावधी दोन हजार ते दोन हजार पाच. त्यानंतर बारावा वित्त आयोग स्थापन झाला दोन हजार तीन, अध्यक्ष सी रंगराजन आणि याचा शिफारस कालावधी होता दोन हजार पाच ते दहा. त्यानंतर तेरावा वित्त आयोग स्थापन झाला दोन हजार सात, ज्याचे अध्यक्ष होते विजय केळकर आणि याचा शिफारस कालावधी होता दोन हजार दहा ते पंधरा.
त्यानंतर चौदावा वित्त आयोग स्थापन झाला दोन हजार तेरा, याचे अध्यक्ष होते वाय व्ही रेड्डी आणि याचा शिफारस कालावधी होता दोन हजार पंधरा ते वीस. आणि पंधरावा वित्त आयोग स्थापन झाला दोन हजार सतराला, याचे अध्यक्ष होते एन के सिंग आणि याचा शिफारस कालावधी होता दोन हजार ते दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस. आणि आता कितवा वित्त आयोग मित्रांनो सांगा, कितवा? सोळावा वित्त आयोग. आणि लक्षात, याचा शिफारस कालावधी काय असणार आहे? दोन हजार सव्वीस ते एकतीस. अध्यक्ष कोण आहेत? अरविंद पनगडिया. कोण सांगा रे? अरविंद पनगडिया. अशा प्रकारे या सगळ्या गोष्टी व्यवस्थित लक्षात ठेवा. आता तुम्ही म्हणता सर आम्हाला इतकं फास्ट सांगितलं हे आमच्या लक्षात राहील कसं? तर काहीच करायचं नाही, एक स्क्रीनशॉट मारून घ्या आणि सगळ्या वित्त आयोगाचे अध्यक्ष पाठ करा, सगळ्या वित्त आयोगाचा शिफारस कालावधी पाठ करा. याच्यावर प्रश्न हमखास येतो जोड्या लावायला. याच्यावर नाही आला तर सोळाव्या वित्त आयोगावर हमखास प्रश्न येणार म्हणजे येणार. मी काय बोलतो व्यवस्थित नोट डाऊन करून ठेवा, येणार म्हणजे येणार. ह्या वर्षी, पुढच्या वर्षी, एक दोन वर्षात शंभर टक्के, एकदा एकदा नाही दोनदा तीनदा येणार. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या करून ठेवा. आलं लक्षात? चालेल. मी अशी अपेक्षा करतो की तुम्ही सगळं व्यवस्थित स्क्रीनशॉट मारून घेतला असेल, जेणेकरून हे तुम्हाला परफेक्ट पाठ करून ठेवता येईल. आलं लक्षात? ओके. आता पुढे बघा मित्रांनो, तुम्हाला वित्त आयोगाचे अध्यक्ष, सदस्य, त्याचा शिफारस कालावधी म्हणजे सोळाव्या वित्त आयोगाचा, त्यानंतर पूर्णवेळ सदस्य, अर्धवेळ सदस्य, त्याचे सचिव, ह्या सगळ्या गोष्टी मी अगदी व्यवस्थितरित्या सांगितलेल्या आहे. तो स्थापन कधी झाला, पहिली बैठक कधी झाली, कुठे झाली, या सगळ्या गोष्टी मी अगदी व्यवस्थितरित्या तुम्हाला सांगितलेल्या आहे. आता आपण वित्त आयोगाबद्दल काही इतर माहिती आहे तर ती इतर माहिती बघूयात, जी आपल्याला एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू खूप महत्वाची आहे. तर बघा मित्रांनो, वित्त आयोगाची स्थापना म्हणजे सोळाव्या ते सॉरी वित्त आयोगाची जी स्थापना आहे ती ही दर पाच वर्षांनी होते. कधी होते सांगा? दर पाच वर्ष. प्रत्येक पाच वर्षाला कशाची स्थापना होत असते? वित्त आयोगाची. कशाची सांगा? वित्त आयोगाची. आणि ही स्थापना कोण करतं मित्रांनो? तर देशाचे राष्ट्रपती आपल्या वित्त आयोगाची स्थापना करत असतात. बोला, वित्त आयोगाची स्थापना दर किती वर्षांनी होते? पाच. वित्त आयोगाची स्थापना कोण करतं? राष्ट्रपती. आणि मित्रांनो, कोणत्या कलमानुसार, घटनेतल्या कोणत्या कलमानुसार वित्त आयोगाची स्थापना होते? तर कलम दोनशे ऐंशी. बोला, कोणत्या कलमानुसार वित्त आयोगाची स्थापना होते? कलम दोनशे ऐंशी. व्यवस्थित लक्षात ठेवा. वित्त आयोगाची रचना कशी असते, स्ट्रक्चर कसं असतं? तर बघा मित्रांनो, वित्त आयोगामध्ये एक अध्यक्ष असतात आणि चार सदस्य असतात. बोला, वित्त आयोगामध्ये एक अध्यक्ष आणि किती सदस्य असतात? चार सदस्य. तर आपल्या सोळाव्या वित्त आयोगात जर विचार केला तर अध्यक्ष कोण आहे सांगा? अरविंद पनगडिया. कोण आहे अध्यक्ष? अरविंद पनगडिया. तीन पूर्णवेळ सदस्य कोण? अजय नारायण झा, ॲनी जॉर्ज मॅथ्यू आणि निरंजन राजाध्यक्ष. आणि एक अर्धवेळ सदस्य कोण? सौम्या कांती घोष. अशा प्रकारे हे चार सदस्य आणि एक अध्यक्ष. आणि सचिव पण महत्वाचे कोण सांगा? ऋत्विक रंजनम पांडे. हे सचिव पण सोळाव्या वित्त आयोगाचे व्यवस्थितरित्या लक्षात ठेवा. आलं लक्षात? मग आपण इथं काय काय बघितलं? दर पाच वर्षाने राष्ट्रपतीद्वारे वित्त आयोगाची स्थापना होते. घटनेतल्या कोणत्या कलमानुसार? कलम दोनशे ऐंशी. कलम पण लक्षात ठेवा व्यवस्थित. किती एक अध्यक्ष, रचना कशी असते? एक अध्यक्ष आणि किती सदस्य? चार सदस्य. त्यानंतर मित्रांनो सगळ्यात महत्वाचं वित्त आयोगाचं कार्य काय आहे? आता तुम्हाला वित्त आयोगाबद्दल सगळ्या गोष्टी मी अगदी व्यवस्थितरित्या सांगितल्या. आता आपण वित्त आयोगाचं प्रमुख कार्य काय असतं ते आपण बघूया. तर बघा इकडे लक्ष द्या.
केंद्र आणि राज्य यांच्यामध्ये, म्हणजे केंद्र सरकार आणि राज्य सरकार, बरोबर, यांच्यामध्ये कर महसुलाच्या वितरणाबाबत शिफारशी देणे, म्हणजे समजून घ्या. आता बघा मित्रांनो, आपल्याकडे संघराज्य व्यवस्था आहे. संघराज्य व्यवस्था आहे. संघराज्य व्यवस्था आहे म्हणजे काय, तर घटनेनं काही गोष्टींवर कायदे करण्याचा किंवा काही गोष्टी चालवण्याचा अधिकार केंद्र सरकारला दिलेला आहे आणि काही गोष्टी चालवण्याचा, त्याच्यावर कायदे करण्याचा अधिकार राज्य सरकारला दिलेला आहे. म्हणजे केंद्र आणि राज्य दोघांनाही घटनेनं अधिकार दिलेला आहे. पण आपल्याकडे झुकतं माप दिलेलं आहे मित्रांनो केंद्राला. कुणाकडे सांगा? केंद्राला. मग जास्तीत जास्त करापासून जमा होणारा पैसा हा केंद्राकडे जास्त प्रमाणात जातो. मी काय बोलतोय कळतंय? मग केंद्र काय करत असतं, हा पैसा काही प्रमाणात राज्यांना देत असतं. वेगवेगळे आपले जे राज्य आहेत सगळे, तर या राज्यांना देत असतं. मग केंद्र सरकारने त्यांच्या कर महसुलापैकी किती टक्के हिस्सा हा राज्यांना द्यावा, त्यांची व्यवस्था चालवण्यासाठी, राज्यातल्या व्यवस्था सुव्यवस्था चालवण्यासाठी द्यावा, हे ठरवण्याचं काम कोण करत असेल तर तो करतो वित्त आयोग. मग वित्त आयोग सांगतो की केंद्र सरकारने आपल्या कर महसुलापैकी किती टक्के वितरण किंवा किती टक्के गोष्टी या राज्य सरकारला त्यांना त्यांचं व्यवस्था चालवण्यासाठी द्यावा, या महसुलाचं वितरण कसं असावं हे सांगण्याचं काम कोण करतं? वित्त आयोग. म्हणजे केंद्र राज्य यांच्या संपत्तीचं वितरण करण्याचं काम किंवा कशा प्रमाणात व्हायला पाहिजे हे सांगण्याचं काम करतो वित्त आयोग. आणि यासाठी दर पाच वर्षांनी वित्त आयोग स्थापन होतो राष्ट्रपतीद्वारे. कोणत्या कलमानुसार? घटनेतल्या घटनेतील कलम दोनशे ऐंशी नुसार. मी काय बोलतोय कळतंय? ओके. पुढे बघा मित्रांनो, आता वित्त आयोगाच्या संदर्भातले कायदे कोणकोणते? दोन कायदे लक्षात ठेवा. वित्त आयोग अधिनियम, ज्याच्यामध्ये वित्त आयोगाबद्दल सगळ्या तरतुदी दिलेल्या आहेत, तो आहे एकोणीसशे एकावन्नचा, आणि एक वित्त आयोग पगार आणि भत्ते अधिनियम किंवा भत्ते नियम एकोणीसशे एकावन्न. अशा प्रकारे हे दोन कायदे हे वित्त आयोगाबद्दलचे व्यवस्थित लक्षात ठेवा. मी काय बोलतोय कळतंय? कोणता कोणता सांगा? वित्त आयोग अधिनियम एकोणीसशे एकावन्न आणि वित्त आयोग पगार व भत्ते नियम एकोणीसशे एकावन्न. हे एकोणीसशे एकावन्नचे दोन कायदे व्यवस्थित लक्षात ठेवा, जे कशाबद्दल संदर्भात आहे? वित्त आयोगाच्या संदर्भात आहे. चालेल, या स्लाइडवरच्या सगळ्या गोष्टी कळाल्या. काय काय कळालं सांगा. राष्ट्रपती किती वर्ष, दर किती वर्षांनी वित्त आयोग स्थापन करतात? दर पाच वर्षांनी. घटनेतल्या कोणत्या कलमानुसार? कलम दोनशे ऐंशी. वित्त आयोगाचं प्रमुख कार्य काय आहे? तर केंद्र आणि राज्य यांच्यामधील जे कर महसूल आहे याच्यामध्ये वितरण करणे किंवा केंद्राने किती टक्के आपल्या कर महसुलापैकी जमा झालेल्या महसुलापैकी किती टक्के हिस्सा हा राज्यांना द्यावा, तर त्याबद्दलच्या शिफारशी करण्याचं काम हा वित्त आयोग करत असतो. त्यानंतर मित्रांनो याचे संबंधित दोन कायदे अगदी व्यवस्थितरित्या लक्षात ठेवा. आता मित्रांनो तुम्हाला काय काय कळालं? तुम्हाला सोळावा वित्त आयोग अगदी व्यवस्थित कळाला. त्याचा कालावधी काय आहे, त्याचे अध्यक्ष कोण आहे, त्याचे सदस्य कोण आहे, त्याचे सचिव कोण आहे, त्याची पहिली बैठक कधी झाली, त्याची स्थापना कधी झाली, तो अहवाल कधीपर्यंत देणार आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित कळाल्या. त्यानंतर आता सोळावा वित्त आयोग हा आहे, हा दोन हजार एकतीस पर्यंत राहणार. मग त्या अगोदरचे जे पंधरा वित्त आयोग आहे ते पंधरा वित्त आयोगाचं कधी स्थापना झाली, त्याचे अध्यक्ष कोण, त्याचा शिफारस कालावधी काय, हे पण तुम्हाला मी सगळं सांगितलं. मी अपेक्षा करतो की त्या सगळ्या गोष्टी तुम्ही अगदी व्यवस्थित डोक्यात ठेवताल, जेणेकरून एक्झाम मध्ये या सगळ्या गोष्टी तुम्हाला कामाला येतील. आलं लक्षात?
त्यानंतर वित्त आयोगाबद्दल पण आपण माहिती बघितली. दर पाच वर्षांनी वित्त आयोग स्थापन होतो, राष्ट्रपती करतात, आलं लक्षात. कलम दोनशे ऐंशी नुसार त्याची स्थापना होती, त्याच्या संदर्भातले नियम बघितले, त्यानंतर त्याचं काम काय असतं ते आपण बघितलं, आलं लक्षात. आता मित्रांनो सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत अरविंद पनगडिया आणि हे खूप चर्चेतलं व्यक्तिमत्व आहे. जो जेव्हापासून म्हणजे दोन हजार सोळा पासून, पंधरा सोळा पासून किंवा चौदा पासून ज्या ज्यानंतर एनडीए म्हणजे भाजप आणि त्याच्या मित्र पक्षाचं सरकार आलं तेव्हापासून अरविंद पनगडिया हे व्यक्तिमत्व खूप चर्चेत आहे आणि आता पण चर्चेत आहे कारण ते सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष झाले. मग या अरविंद पनगडिया यांच्याबद्दल सगळ्या गोष्टी आपल्याला व्यवस्थित माहिती पाहिजे. सरळ सरळ जर प्रश्न आला खालीलपैकी अरविंद पनगडिया यांच्याबद्दल चुकीचं बरोबर विधान ओळखा, आपल्याला माहिती पाहिजे आणि दाट शक्यता आहे प्रश्न येण्याची. कळतंय? आतापर्यंत आयोगाचा प्रश्न विचारण्याचा सांगतो, पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण, अशा प्रकारे प्रश्न. मग आता विचारतील सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण, सचिव कोण, सदस्य, हे तर विचारतीलच. शिवाय अजून जर खोलीत गेले तर अरविंद पनगडिया हे सोळाव्या वित्त आयोगाची अध्यक्ष म्हणून यांची नेमणूक झाली, त्यांच्याबद्दलचे विधान बघा, अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला येतील. मग आपल्याला अरविंद पनगडिया यांच्याबद्दल सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या माहिती असणं गरजेचं आहे म्हणजे आणि त्याबद्दल काही महत्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो. बघा मित्रांनो, अरविंद पनगडिया यांच्याबद्दल आपण माहिती बघूयात. हे एक भारतीय अमेरिकन अर्थतज्ञ आहेत. कोण सांगा? भारतीय अमेरिकन अर्थतज्ञ आहेत. कोण? अरविंद पनगडिया. कोण? अरविंद पनगडिया. कोण आहेत? अर्थतज्ञ आहे, भारतीय अमेरिकन अर्थतज्ञ आहे. बघा मित्रांनो, हे दोन हजार पंधरा ते सतरा, कोण? अरविंद पनगडिया दोन हजार पंधरा ते सतरा नीती आयोगाचे पहिले उपाध्यक्ष आहे. आता व्यवस्थित लक्षात घ्या, नीती आयोग जो आहे, मी याच्यावर लेक्चर पण घेतलेलं आहे मागच्या सिरीज मध्ये, तुम्ही बघा जाऊन. नीती आयोगाबद्दल खूप सारे प्रश्न आयोग विचारतो. ज्या वेळेस आपला नियोजन आयोग गेला आणि त्याच्या जागी आपण नीती आयोग आणला, National Institution for Transforming India हा जो नीती आयोग आणला, तर याचे अध्यक्ष, पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? पीएम. पण या नीती आयोगाचे उपाध्यक्ष बदलत असतात जे पीएम ठरवतात. आणि या नीती आयोगाचे दोन हजार पंधरा ते सतरा या कालावधीमध्ये पहिले उपाध्यक्ष होते अरविंद पनगडिया. एक जानेवारी दोन हजार पंधराला जो आपला नीती आयोग आला, तर एक दोन हजार पंधरा ते दोन हजार सतरा या नीती आयोगाचे पहिले उपाध्यक्ष होते अरविंद पनगडिया. कोण बोला? अरविंद पनगडिया, आणि जे भारतीय अमेरिकन अर्थतज्ञ आहे. मित्रांनो, या अरविंद पनगडिया यांना दोन हजार बाराला पद्मभूषण पुरस्कार मिळालेला आहे. कोणता सांगा? पद्मभूषण पुरस्कार. व्यवस्थित लक्षात ठेवा, सरळ प्रश्न येईल, खालीलपैकी कोणता पुरस्कार अरविंद पनगडिया यांना मिळालेला नाही किंवा आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो पद्मभूषण पुरस्कार. कोणता सांगा? पद्मभूषण. पद्मविभूषण का नाही? लक्षात. पद्मश्री का नाही? भारतरत्न का नाही? पद्मभूषण एवढंच लक्षात ठेवायचं. कधी मिळालेला आहे? दोन हजार बारा. आणि मित्रांनो यांचा जन्म झालेला आहे तीस सप्टेंबर एकोणीसशे बावन्न ला भिलवाडा राजस्थान या ठिकाणी यांचा जन्म झालेला आहे. कुणाचा? अरविंद पनगडिया. मित्रांनो यांनी प्रिन्स्टन विद्यापीठातून अर्थशास्त्रात पीएचडी केलेली. कोणी सांगा? अरविंद पनगडिया. त्यानंतर कोलंबिया विद्यापीठात प्राध्यापक म्हणून पण त्यांनी काम केलेलं आहे.
अमेरिकेतल्या कोलंबिया विद्यापीठात प्राध्यापक म्हणून पण त्यांनी काम केलेलं आहे. त्यानंतर सध्या सध्याचा जर विचार केला तर हे अरविंद पनगडिया राजगीर बिहार येथील नालंदा विद्यापीठाचे कुलपती आहेत. म्हणजे राजगीर हे बिहारमधलं जे ठिकाण आहे तर इथं नालंदा विद्यापीठ आहे, त्या नालंदा विद्यापीठाचे कुलपती म्हणून काम कोण करतंय? अरविंद पनगडिया. आणि त्याच्यानंतर मित्रांनो भारताचे जी ट्वेंटी शेर्पा म्हणून पण काम केलेलं आहे. कोणी सांगा? अरविंद पनगडिया. जी ट्वेंटी जी संघटना आहे वीस देशांची, त्यामध्ये शेर्पा म्हणून, भारताचा शेर्पा म्हणून पण यांनी काम केलेलं आहे. कुणी सांगा? अरविंद पनगडिया. हे अरविंद पनगडिया यांच्याबद्दल सगळ्या गोष्टी व्यवस्थित लक्षात ठेवा, स्क्रीनशॉट मारू शकता. आता पुढे बघा मित्रांनो, अरविंद पनगडिया यांची काही महत्वाची पुस्तकं, याच्यावर खूप आयोगाचा ट्रेंड असतो प्रश्न विचारण्याचा, सरळ सरळ प्रश्न येतो. कंबाईनला तर हमखास येण्याची दाट शक्यता असते पूर्व परीक्षेला. खालीलपैकी अरविंद पनगडिया यांचं कोणतं पुस्तक आहे किंवा नाही हा प्रश्न येईल, किंवा याच्यातलं एक पुस्तक देतील आणि म्हणतील हे पुस्तक खालीलपैकी कुणाचं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित लक्षात ठेवा. प्रश्न येतो म्हणजे येतो पुस्तकावर, आलं लक्षात? म्हणजे हा प्रश्न तुम्हाला करंट अफेअर किंवा चालू घडामोडीच्या अनुषंगाने विचारला जाऊ शकतो, त्यामुळे व्यवस्थित लक्षात ठेवा अरविंद पनगडिया यांची पुस्तकं. बघा मग कोणते कोणते आहे. व्हाय ग्रोथ मॅटर्स हे त्यांचं एक पुस्तक आहे. त्यानंतर इंडिया the emerging giant हे त्यांचं पुस्तक आहे. त्यानंतर New India Reclaiming the Lost Glory हे पण त्यांचं एक पुस्तक आहे. त्यानंतर An Economics Economist Quest for Reforms हे पण त्यांचं पुस्तक आहे आणि माय फादर हे पण त्यांचं पुस्तक आहे. मग तुम्हाला विचारतील, ह्याच्यातले एखादं देतील किंवा खूप सारे देतील आणि म्हणतील खालीलपैकी कोणतं अरविंद पनगडिया यांचं पुस्तक आहे किंवा नाही, तर मग हे सगळे लक्षात ठेवा. Why Growth Matters, India the Emerging Giant, New India Reclaiming the Lost Glory and Economics Quest for Reforms आणि माय फादर. याचा स्क्रीनशॉट मारून घ्यावा ठेवा आणि हे सगळे पुस्तक अगदी व्यवस्थितरित्या लक्षात ठेवा. मी काय बोलतोय कळतंय? या मुद्द्यावर प्रश्न येणार म्हणजे येणार, इतकं कॉन्फिडंटली सांगतो म्हणजे नक्की येणार. हा लक्षात आतापर्यंतच्या अनुभवावरून सांगतो. आलं लक्षात? कधी प्रीला येईल, मेन्सला येईल, या वर्षी येईल, पुढच्या ते नाही माहित, पण येणार म्हणजे येणार. आलं लक्षात? त्याच्यामुळं सोळाव्या वित्त आयोगाची मी जेवढी माहिती सांगितली ती सगळी अगदी व्यवस्थित लक्षात ठेवा. चालेल? मी अशी अपेक्षा करतो तुम्हाला अरविंद पनगडिया यांची पुस्तकं समजली असतील, अरविंद पनगडिया यांच्याबद्दल सगळी माहिती व्यवस्थित समजली असेल. त्यानंतर वित्त आयोगाबद्दल काही महत्वाची माहिती सांगितली ती माहिती व्यवस्थित लक्षात आली असेल. त्यानंतर एक ते पंधरा पर्यंत जे आतापर्यंतचे वित्त आयोग, त्यांचं वित्त आयोग, त्यांचं स्थापना वर्ष, त्यांचे अध्यक्ष, त्यांचा शिफारस कालावधी हे पण व्यवस्थित कळालं असेल. त्यानंतर मित्रांनो वित्त आयोगाबद्दल बेसिक माहिती जी अति महत्वाची आहे, यावर जास्त प्रश्न असतात. अध्यक्ष, सद-, सचिव आणि त्याचे सदस्य आणि त्या शिफारस कालावधी वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित लक्षात आल्या असतील अशी मी अपेक्षा करतो. आलं लक्षात मित्रांनो? आता मित्रांनो सांगितलेल्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित लक्षात ठेवा. प्रश्न येतो, येण्याची दाट शक्यता असते अशा मुद्द्यांवर. आलं लक्षात? मी अशी अपेक्षा करतो सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील. चालेल, आता आपण इथेच थांबूयात. चलो, thank you so much.